नमस्कार. तर आता पोरं आल्या तर आपले सुट्टी लागली ते गावाकडून. तर पोरांचं बरेच दिवस झालं चाललंय की आई मला आम्हाला काहीतरी खाया बनव, काहीतरी खाया बनव. तर म्हणलं आता लगे लगे त्यांना आपल्यापाशी बनवायला पण पाहिजे सगळं साहित्य. तर होतं आपलं गव्हाचं पीठ घरचं. मग काय म्हणलं, एक विचार केला, म्हणलं ह्यांना मस्त असं गुलगुलच बनवून द्यायचं आज. म्हणून मग चाललंय माझं आता गुलगुले बनवायची. तर घेतलाय आपला आता गुळ. तर पहिल्यांदा आता गुळ फोडून घेते या. पावशेर मधला थोडासा त्याच्यातला मी ठेवला या, कारण जास्त पण गोड होईल मग. आता आपलं हे गुलगुल म्हणजे त्याला बरंच सामान लागतं, पण जेवढं आपल्या घरात आहे तेवढ्यात कमी ह्याच्यात पण आपल्याला बनवायला जमत्यात. त्याच्यामुळं म्हणलं सोप्यात सोपं आपलं पोरांना द्यायचं खायला आता बनवून. तर आता गुळ जे आहे ते आपल्या या तांब्यामध्येच मी युगरून घेणार आहे, कारण आपल्या वाड्याचं म्हणजे खरं तर एका जागेवर दोन जागा झाल्या तर बिराडाचं. त्याच्यामुळं मग आपली जी नियमाची पहिली जी भांडी होती, जी दररोजची आपली कसं भांडी म्हणजे उलात नाही याक पळी एक किंवा चहाचं बघूल म्हणलं तरी याक, किंवा आपल्याला दुसरं काही जरी लागलं तरी एक एकच तांबे होत आपले दोन चार. पण बाकीची बघुली बिगुली आपली मापाचीच होती नेमकी, भाताचा भाताला चहाचा चहाला. पण त्याचं दोन जागा झाला आता. त्याच्यामुळे मग भांडी आपल्याला थोडीशी कमी येत आता सध्या. लगेच लगे लगे माणसाला कुठं जायला यायला गावत नाही, त्याच्यामुळे माणूस आणायला पण नाही भेटत. मामा असतं तर मामाने जाऊन पनवेल यायला जाऊन आणले असते, पण मामा पण घरी गेले, त्यांना काम आलं त्याच्यामुळे घरचं. तर मेंढर बी मस्त अशी आता सकाळची सोडून चारून चांगली पाणी बिणी पाजून झाडाखाली आणून बसावल्या ते. आणि पोरांची गाय चालली होती, 2-3 दिवस झालं मला म्हणतात आई आम्हाला काहीतरी खाया बनवून दे. तर मी म्हणेन मग चाललं होतं माझं काय, आता दुकानात जाऊन तरी लगेच कुठं जायला भेटत नाही आणायला, म्हणून मग हेच बनवून द्यायचं. तर आता त्याला आपल्याला पाहिजे तेवढं पाणी जे आहे ना ते खालवायला त्याच्यात गुळ मी दुधात आता पहिल्यांदा भिजाय घालणार आहे. तर चांगला आहे आपला बारीक गलास आहे तो, वायच कमी अर्ध्याच्या वर होता आणि ते ओतून घेतला. आणि थोडस पाणी बी वतायचं, पण आधी आता काय करणार आहे, थोडसच पाणी टाकणार आहे त्याच्यात आणि नंतर पाहिजे तसं आपलं घेणार आहे परत पाणी.
तर चांगला गुळ आधी इगरावून घेणार आहे आता ह्याच्यात. आता गुळ जरा इगरोस्तवर आपले जरा सूट आहे ती वाटून घेणार आहे. खरं तर आपण म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय जर घरी जर बनवायचं म्हणलं तर आमच्या आजी बीजी आम्हाला काय नाही दुसरं पण गुलगुल बनवून द्यायचे. आमच्या आईची आई जर आली ना आमच्याकडं तर गुलगुल बनवून आणायचे, किंवा मग हरभऱ्याच्या डाळीचा झुणका चपात्या वाटून ती डाळ त्याचं बनवून घेऊन यायचे. तर लय भारी खायला लागायचं ते गुलगुल. तर सूट चांगली बारीक वाटून घ्यायची आता. तर आता सूट बारीक वाटली, त्याच्यातच मी पाच सहा यालदोड येत त्याच्यामध्ये ते पण वाटून घेणार आहे. त्याची टरपाल आपली काढून घ्यायची ती. तर आता सूट आणि यालदोड एकत्रच वाटलं.
दीपा, मीना, पृथ्वीराज हे आली दया आणि संग्राम तिकडच राहिला या किसन का तिकडं, अर्चना, सागर हे तिकडं राहिले ते आणि हे आली तर इकडं. आता आम्ही एका बिराडाची दोन बिराडा केली, एका खांडाची दोन खांड, कारण इकडं जरा शेतकऱ्याच्या काय काय बसायचं राहिलं होतं, चरायचं पण राहिलं होतं, त्यामुळे इकडं आलोय.
खरं तर सागर असल्यावर लय मजा, सागरला लय बोलायला लागतं मध्ये आधी. लगेच काय आपण बोलले की काय आपल्याकडून विसरलं, कुठं बघायला गेलं की त्याने लगेच धावायचं.
तर हे पोरं काय एवढी बोलत नाही काय रे दीपा? <laughs> होय दीपा, कितवीला आहे शाळेला?
हे पोर अजून
हा
मोठ्याने बोल की.
मोठ्या वर कितवीला आहे?
चौथीला.
होय, तुम्ही ना?
दुसरीला.
होय, तू पृथ्वीराज पहिली?
पहिली.
हा, ते पहिलीलाच आहे.
पहिली तर दुसरीत गेला असेल ना?
हा,
<laughs> तशी लय पोरं बोलते तर माटा माटा, पर व्हिडिओ चालू असल्यामुळे जरा थोडी बोलत नाहीत. <laughs> तर ह्यो बिराजीचा आहे बारका आणि मीना मोठी. हे आमचे दीपा दुसरा नंबर आणि मयूर बारका आहे, ते तिकडे जाऊन
त्याला आता जुळी बनवून दिली ते चांगलं जो खेळतोय त्यात.
जुळीत झोपलाय. आणि सीमा आहे ती बहिणीच्या गावाला गेली तिकडे शहापूरला.
ते आता नववीतून दहावीत जाईल. तर गेली तिकडं बहिणीच्या तिकडं जरा म्हणले काय थोडस तास आहे लावते काय म्हणली. मग आता काय आहे तर ते काय माहिती तिकडे.
तर आता घेते पीठ मळून. ही पीठ जी आहे ना आपल्या ह्या वाट्या आहेत ना दोन येत. आता त्याच्यात ते आपलं याल दोड आणि सूट ते टाकून घेते. थोडस नगभर आपलं जायफळ त्याच्यात वाईस किसून घ्यायचं. कारण जायफळाला म्हणजे वास आपल्या याल दोड्यासारखा मस्त असतो. आणि एक चिमूटभर त्यात आता मीठ टाकून घेते. तर थोडं थोडं आता हे आपला गुळ जे दुधात मी इगरा वाय टाकलाय आणि त्याच्यामध्ये थोडस पाणी टाकले एक चमच्याभर. परत लागलं तर आपल्याला गॅस लागणार आहे. लय गट पण नाही करायचं आणि लय पण पातळ नाही, असं मध्यमच ठेवायचं. कारण जेवढं पातळ केलं ना तर गुलगुले लय मस्त लागतात खायला. पण गुलगुल आपलं मग गोल होत नाही. मग आपलं आपण बटाट्याची याची भजी कशी बनवतो मग असं होतं.
घरी जीजीने बनवलं होतं ना?
हा.
आ कधी बनवलं होतं?
आम्ही यायच्या आधी.
आ होय.
आम्ही यायच्या आधी.
तर मग अशी पोरं म्हणत होती जीजीने बनवलं होतं, म्हणजे पृथ्वीराजची मीनाची आई बिराजीची मंडळी, तिने घरी पोरांना बनवलं होतं. त्यांच्यापाशी जे सगळे पोरं असतात गावाला आणि आम्ही इकडं असतो मेंढराकडं. प्रत्येक जणाने आपलं जे काम आपल्या हाती पडल ते करायचं, असं चालतं आमच्या कुटुंबामध्ये.
आता मस्त असं पीठ खलवून घेतलं आणि असं पडला पाहिजे टपकून खाली गुलाबजामासारखा गोल. ते गोल नाही होत म्हणजे थोडस त्याला हेच होत, आपल्या पजावानेच होणार. तर आता घेतलाय तवा ठेवून. खरंच आता खोला अजून खोल भांड पाहिजे होतं. कढईत पण मस्त तळायला आली असती, पण कढई तिकडे गेली त्या वाड्यावर. उन्हाचा लगेच जाळ बी लय होतो या, तापतय लगेच भांड. त्याला जास्त जाळ पण नाही, आपलं असं बारीक मध्यम जाळावर तळून घ्यायचं. तर तेल आता गरम झालंय.
माझा बी जरा घसा बसला त्या लग्नाच्या टायमाला, बरेच दिवस झाला अजून काय नीट झाला नाही.
तर अगदी मस्त बाकी बाणाईने गुलगुली बनवते. पोरांनो काय खायचे आज? आ होय. <laughs> पृथ्वीराज कसं काय गुलगुल? होय, पोरामुळे आता खरं तर गुलगुली खायला भेटली.
अजून घ्या र.
हे सगळ्यात बारकाकडे आमचा मुलगा, हे बिराजीची मोठी मुलगी, हे दीपा आमची दुसरा नंबर, दीपा दुसरा नंबर, आणि तो बिराजीचा सगळ्यात बारका गडी पृथ्वीराज. आणि संग्राम आणि सागर तिकडे आहेत किसानच्या वाड्याला, म्हणजे अर्चना ते तिकडे आहेत. आता सागरकडे असता त्या कडे नसता मिठी मिठी बोलला असता कडे नसता. आता तो ह्यांच्यावला एक कारभारीच झाला असता, तर आता तिकडं राहिला, या तिकडं वाडा राहिल्यामुळं ते तिकडं राहिला.
दादू घे तुला.
पाणी आणा. तरी सावली पण होती मस्त बाकी, त्यामुळं गुलगुली पण खायला गावली.
कोंबड्या पण चांगल्या मेंढ्या उभ्या राहिल्या तेव्हा
परत परत आणि वाढ आली.
मेंढ्यावर संपर्क त्यांना साधला असेल झाडावर.
अरे खाली ठेव ना बाळा.
ठेव त्याच्यामुळे ठेव र,
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. बस घे आमदार.
दिसलंच नाही त्याला.
<laughs> आमदार पण कसकावलं गुलगुल, आमदार पण चांगला गुलगुल खातोय. <laughs>
त्याला तरी कोण द्यायचं रे, त्याला तरी कोण द्यायचं, आपण नाही
हा
ते पण पोरच आहे अजून.
दिल्यावर.
हा, त्याने मग दोन गुलगुली खाली बघा त्याने.
नाही बरं पोरावं.
आहे कसं काय वाटतं इकडं वाड्याला?
आता वाड्याला बरं वाटतंय, पण आता दोन वाडा झालं, लग्नाला गेला वाडा आणि मग तिकडं बी चराय होतं, इकडं बी आता इकडचं आलंय बाय संपत चारा, पण तिकडं चरायची असतंय. तर इथं काय काय लोकांच्यात बसलो नाही तर ती म्हणते की आमच्यात बसलं नाही, पण मग त्याच्यासाठी परत माघारी आलो ना का तर पुढच्याला आपल्याला मग म्हणतात की तू त्यांच्यात बसला आमच्यात बसावलं नाही, म्हणून आलोय. आणि का 8-15 दिवस काढायचं इथं आणि परत आणि माघारी जायचं. तर काय करा, सगळ्याची आशा असते ना की शेजारी बसावलं ना त्यांच्यात नाही बसावलं की ते म्हणते शेजारी बसून गेला ना आमच्यात नाही बसला, असा होतो या.
तर शेतकऱ्याची पण काळजी असते आपल्याला.
हा, मग शेतकऱ्याची बी काळजी घ्यावी लागते या.
तर कोणाच्या एक दिवस, कोणाच्या 2 दिवस, एक टायमाला वसारपाटी पण अशी करावं लागते. आता काय दिवस आम्ही काढून परत जाणार आहे माघारी त्या वाड्यामध्ये मिळायला. तर इकडं गड्यांची पंगत पण पडली या.
ती काय आता खाते ते दही आणि भात.
काय बाणाई गुलगुले बनवली होती ती मस्त बाकी खाली. आणि आता बाकी काय चाललंय जेवायचं त्यांचं. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.